नमस्कार, मी Rahul Kulkarni. नेहमीप्रमाणे आपण जे प्रत्यक्षात त्या क्षेत्रात काम करतायत असे दोन व्यक्तींना बिबट्या संदर्भातले तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडनं समजून घेणार आहे. मला आधी वन विभागाचं कौतुक करावं असं वाटतं की ठीक आहे, त्यांच्याकडे कमी मनुष्यबळ आहे, एका एका व्यक्तीकडे 10-10 गावाचा चार्ज आहे, ते वनाचं संरक्षण करण्यासाठी आहे, वन विभागात काम करण्यासाठी. आत्ता काय झालं की त्यांच्याकडं ह्या दोन नद्याच्या क्षेत्रामध्ये, ह्या मंचर आणि त्या पिंपरखेड परिसरामध्ये हे जे ऊसाचं क्षेत्र वाढलं आहे, त्यानंतर खाजगी क्षेत्रातच त्यांना जाऊन अधिकचं काम करायला लागतं आहे. आणि मग खाजगी गाड्या स्वतःच्या वापरायच्या, कारण गाड्याही नाहीत, मनुष्यबळही नाही आहे. आणि म्हणून मी कौतुक केलं की दुर्दैवी घटना घडत आहेत, त्या दुर्दैवी घटना रोखण्यासाठी ते त्यांच्या पातळीवरती प्रयत्न करत आहेत. त्यात काही दोष असतील, यंत्रणेला आणखी मोठ्या मदतीची गरज आहे. जसं आता बघा, हा बिबट्या माझ्या मागे, हे अशी 12-13 बिबटे त्यांनी पकडले मधल्या काळामध्ये. आणि असं दिसतंय की ह्या संदर्भामध्ये जनजागृतीची नितांत गरज आहे. खास करून संख्या किती, बिबट्या कसा रक्त पितो, तो कशा पद्धतीनं किती खातो. सो नितीनराव, तुमचं पूर्ण परिचय द्या.
मी नितीन म्हात्रे, या ठिकाणी पिंपरखेड वन परिमंडल अधिकारी म्हणून इथे काम करतो आहे मी.
पद काय? ओके.
हां, मागच्या 6 महिन्यात माझी इथनं ट्रान्सफर होऊन मी इथे आलेलो आहे.
ओके.
या 6 महिन्यातले जे अनुभव घेतलेला आहे त्यानुसार जे आहे की या ठिकाणी बिबट्या मोठ्या प्रमाणात आणि हे ऊसाच्या याच्यातले क्षेत्रातले बिबटे आहेत. जे ज्या ठिकाणावरनं मी आलो त्या ठिकाणावर पूर्णपणे जंगलातले बिबटे आहेत. आणि या ठिकाणी मी वेल्ह्यामधनं आलो आहे.
तुम्ही पूर्वी कुठे होते मग? बरं.
हां, वेल्ह्यामध्ये कोकणपट्ट्याचा जो की पूर्णपणे किनारपट्टी जी आहे, लिंगाणा वगैरे तो भाग, त्या ठिकाणावरनं माझी बदली या ठिकाणावर. त्या ठिकाणावर सुद्धा बिबटे आहेत, नाही असं नाही आहे, परंतु त्या बिबट्यांमध्ये आणि या बिबट्यांमध्ये खूप फरक आहे.
काय फरक आहे?
त्या बिबट्यांमध्ये जो फरक आहे तो सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे तिथं जर एखाद्या मादीने पिलांना जन्म दिला, भले ती 4 पिलांना जन्म देत असेल, त्यातला फक्त एकच जगतो.
म्हणजे मोर्टॅलिटी आहे, मृत्यूचं प्रमाण तिथं जास्त.
हो, तिथं मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. परंतु या भागात ज्यावेळेस मी काम करतो आहे तर मला असं दिसून येतं आहे की या भागात 4 पिलांना जन्म दिला तर चारीच्या चारही जगत आहेत. त्यामुळे इथं ऊसांमध्ये त्यांची संख्या वाढलेली दिसून येत आहे.
Okay okay okay. लहू साहेब, तुमचं काय पूर्ण नाव?
माझं नाव लहू केसकर, वनरक्षक पिंपरखेड.
ओके. मला लहूचं काम जे मला वाटतं 3-4 वर्षापासून तुम्ही इथं आहात.
हो, 2022, ऑक्टोबर 2022 पासून इथे आहे मी.
पण मग ही संख्या वाढत कधी गेली लहू?
मी आलो त्यावेळेस वाढलेलीच होती, पण आता त्यापेक्षाही झपाट्याने वाढत चाललेली आहे.
बरं.
कारण
नाही, असंच हातावर.
बऱ्यापैकी
मग हे संख्या वाढण्याचं मुख्य कारण काय? जसं मृत्यूचं प्रमाण कमी आहे.
बरोबर, ऊसाचं क्षेत्र जास्त आहे इथं, लपण जास्त जास्त आहे आणि जो काही त्यांचं प्रजनन होतं आहे ती सगळे जगता येते, त्याच्यामुळं ती संख्या वाढत चाललेली आहे.
जास्त आहे ऊसाचं. पण आमच्या म्हणण्यामध्ये काय, आपलं हे रेकॉर्डिंग करण्याच्या आधी तुम्ही असं म्हणालात की त्यांचं खाद्य संपलंय पूर्णपणे, हे काही बरोबर नाही. खाद्य आहे त्यांना.
नाही, खाद्य संपलं असं म्हणता येणार नाही, कारण एवढे बिबटे मोठ्या संख्येने तरी पण ते जगता येते.
आता आपण माझ्याकडं 9 गावांचा चार्ज आहे. 9 गावांमध्ये एक अंदाजे सांगतो, परफेक्ट काय कोणालाही सांगता येणार नाही, मला पण सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार.
एक 100च्या आसपास तरी बिबट्या असायला पाहिजेत 9 गावांमध्ये.
9 गावात.
तर बऱ्यापैकी इकडं मेंढपाळ वगैरे जास्त आहेत. आता आम्ही फिरतो तर ससे वगैरे पण आहेत. आणि बिबट असा प्राणी आहे की तो अगदी घूस, उंदीर, सरडा असो की अगदी शेवळ असो, हां शेवळ पण चाटतो तो, हा नदीपात्रातला.
शेवाळ नदीपात्रातलं,
म्हणजे तो जशी त्याला जे काही भेटल त्याच्यानुसार तो जगतोय.
थोडक्यात तो जिथं आहे तिथं तो स्वतःला सेटल करून घेतो.
सेटल करून घेतो तो.
सेटल करून घेतो तो, सेटल करून घेतो.
आणि ती गोष्ट आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणावर अशी पाहिलेली आहे. या बेस कॅम्पच्याच बाजूला तळं आहे, त्या ठिकाणी खडकांवर तो असा चाटताना आम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे. साधारणतः हो 6, 6:30 वाजताच्या सुमारास आम्ही असं पाहिलेलं सुद्धा आहे त्याला.
शेवाळ चढताना. पण वेल्ह्यात तुम्ही असं कधी बघितलं की शेवाळचं?
वेल्ह्यात नाही, वेल्ह्यात खेकडे खाताना पाहिलं त्याला, किंवा तुम्हाला सांगतो की हे जातं आपलं मुंगूस वगैरे हे सुद्धा त्यांनी मारून खाल्लेले आहेत.
हां. पण तो खेकडा काय नदीपात्रात उतरून खातो?
नाही, ओढ्याला खूप आहेत. आणि तिथं असे हे नाही की तुम्हाला नदीपात्रातच किंवा ओढ्यातच दिसेल, रस्त्यावरही तिथं तुम्हाला असे खेकडे दिसून येत आहेत. कारण पावसाचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात तिथं होतं, तर त्याच्यामुळे खेकड्यांचं पैदास खूप आहे तिथे.
पण नितीनराव, तुम्ही मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि हे बघा, हे जे आहे लोकज्ञानासाठी आहे, ते काही दोघंजण जे आहे ते काही प्रशासकीय गोष्टीवरती बोलणार नाहीत, केवळ तुमच्या मनातल्या काही प्रश्नांची उकल व्हावी यासाठी ते बोलत आहेत. आणि मी त्यांना विनंती केली, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केली की लोकांच्या मनात जे अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत ते संभ्रम दूर व्हावेत, हा त्याच्या मागचा हेतू. आणि आता मनुष्य आणि बिबट्या हा जो संघर्ष आहे त्या संघर्षामध्ये कमीत कमी जीवितहानी व्हावी ह्या दिशेनं प्रयत्न चालला आहे. त्यांनी दोन अत्यंत महत्त्वाचे ऑब्झर्वेशन्स तुमची होती, ते म्हणजे साधारणपणे ही मृत्यूच्या घटना ज्या घडत आहेत मनुष्य आणि त्या एका विशिष्ट काळातच घडतात.
हो हो, साधारणतः त्या मी जसं आता इथं आल्यानंतर मी पाहिलं यांचं पूर्ण जे रेकॉर्ड पहिल्यांदा सगळ्यात यांच्याकडनं मी माहिती घेतली, तर त्यानुसार यांनी मला असं सांगितलं की ज्या घटना घडल्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दरम्यानच घडलेल्या आहेत, याच्यापूर्वी घडल्या नाहीत. आणि मी म्हणजे या ठिकाणी आलो मेमध्ये, मेपासून तर सप्टेंबर एंडपर्यंत कुठलीही घटना नव्हती.
लहू हे बरोबर आहे का असं काही नाही?
नाही नाही, ह्या 3-4 महिन्यांच्या कालावधीतच ज्या घडल्या. मी इथं ऑक्टोबर 2022ला आलो तर ऑक्टोबरमध्येच घटना घडली होती.
पण मग याच विशिष्ट काळात का घडतात त्या?
एक ह्या कालावधीत काय होतं, पाऊस सुरू असतो बऱ्यापैकी. पावसामुळं ऊसाच्या क्षेत्रामध्ये दलदल निर्माण होते. तो बिबट्या कुठंतरी रस्त्यावर, घराच्या पुढं, अंगणात म्हणा किंवा मुरमाड जागा असेल जिथं चिखल नाही होत अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेस तो संघर्ष होत असतो.
आणि तुमचं मत आहे की त्याचा विशिष्ट वेताचा काळ आहे तो
हो, विष्ट वेताचाच तो काळ असतो तो, कारण प्रजननाची जी सुरुवात असते त्यांची ह्याच्यात जन्माचं प्रमाण सुरू होतं त्यांचं, आणि दिवाळीच्या काळात त्यांचं प्रजनन म्हणजे पिल्लं द्यायला सुरुवात होते.
दिवाळीच्या काळात.
आणि अशा ह्याच्यात काय होतं की एखादा समजून की एखादा माणूस त्या ठिकाणावरून जात असतो, तर त्याला असं वाटतं त्या बिबट्याला की हे मला मारायला येतात किंवा माझ्या पिलांना याच्यापासून धोका आहे, अशा वेळेसच तो अटॅक होतो.
हा इथं म्हणजे आता याच्यापूर्वी सुद्धा घटना म्हणजे मावळात तर ह्या घटना घडलेल्या खूप कमी आहेत, रेअर घडतात. पण इकडं ज्या घटना घडतात तर ह्या साधारण अशाच असाव्यात.
ओके.
हां,
आणि त्याचा साधारणपणे एका वेतामध्ये म्हणजे वर्षभरात किती वेत होतात बिबट्याचे?
एकच होत आहेत असं म्हणतायत लोक की 6 महिन्याला होतात, परंतु ह्या 6 महिन्याला झालं आहे, बरोबर आहे.
हा, कारण लोकांच्या मनात खूप समोर.
तर ती परत ती मादी प्रजननाला सक्षम होण्यासाठी पुढचं तुम्हाला साधारणतः याच्यापर्यंत मार्च एप्रिलपर्यंत तिला वाटच पाहावी लागते. त्याच्यानंतर मग ती प्रजननाला तयार होते आणि मग मीटिंग होतं त्यांचं आणि त्याच्यानंतर परत ते दिवाळीच्या सुमारास प्रजननाला पिलांना ती.
राईट. किती महत्त्वाचे विषय त्यांनी सांगितले की एका विशिष्ट काळात का होतं, त्यानंतर प्रजननाचा कालावधी जो लोकांच्या मनात भ्रम आहे की दर 6 महिन्याला होतं, असं होत नाही, त्याचं मल्टिप्लिकेशन कसं होतं ते काल आमच्याशी लोकं सांगत होते. म्हणून मी म्हटलं की हा ज्ञानवर्धक असा एपिसोड आहे. मगाशी नितीन रावांनी मला बिबट्या रक्त पितो की नाही हे जी लोकांच्या मनात भ्रम आहे तो पण दूर करून दाखवा. जरा मला मानेभोवतीच हात फिरवून सांगा नेमकं काय होतं,
बिबट्या जो आहे तर बिबट्या पहिल्यांदा धरतो तो इथे धरतो आणि तो मानेला असा झटका देतो
स्वतःच्या की भक्ष्याच्या?
भक्ष्याच्या, आणि तो स्वतःच्या मानेला झटका देतो म्हणजे तो भक्ष्य पूर्ण हलवतो.
ओके.
तर त्यावेळेस काय होतं नेमकं की माणसाच्या ज्या मेंदूला आणि रक्ताच्या ज्या पुरवठा करणाऱ्या ज्या नसा आहेत त्या शिरांमधनं ते पूर्णपणे तोडतात त्या आणि त्या माणसाचा श्वास पूर्णपणे गुदमरला जातो. तर त्या ठिकाणी ज्या जखमा होतात तर सगळ्या लोकांचा असा भ्रम आहे की बिबट्या हा तिथनं रक्त पितो, परंतु बिबट्या रक्त पित नाही. बिबट्या मारतो तिथं ठेवतो आणि एका टायमाला बिबट्या फक्त 3.5 ते 4 किलोच खातो.
ओके.
हां
माणसाचं वजन 50 किलो जरी असलं तर तो फक्त 3.5 ते 4.
हां, 3.5 ते 4, त्याच्या पोटाची क्षमताच तेवढी आहे, तो तेवढंच खातो.
बरं.
हां,
आणि मग पुढं तो पुन्हा पुन्हा जो एका जागेवर
पुन्हा तो 2-3 दिवस तो त्याच्यावर भागवू शकतो स्वतःचं, असं आहे. तर 2-3 दिवसानंतर भक्ष्य, आणि आमच्या तरी पाहण्यात असं आहे की साधारणतः तो भक्ष्य शिकार करतच नाही 3-4 दिवस पुढचे शिकार केल्यावर.
एकदा त्याने शिकार केली की.
कारण आता शेळ्या मेंढ्यांचं सुद्धा आम्ही पाहिलं तर ज्या ठिकाणी शिकार झाली त्या ठिकाणावर लगेच शिकार झालेली आम्हाला दिसून येत नाही.
महत्त्वाचं आहे.
हां, त्याच्यामुळं काय की लोकं असं म्हणतात की एवढं झालं तेवढं झालं, परंतु आता मी 6 महिन्याचा कालावधी मला या ठिकाणी झाला. 6 महिन्याच्या कालावधीमध्ये माझ्याकडे 2 राऊंड आहेत, 2 बीट आहेत, एक कवठे आणि एक हा पिंपरखेड. तर या 2 बीटांमधनं जवळजवळ 33-34 गावं आहेत. ह्या 33-34 गावांमध्ये फक्त 128 वन्यप्राणी म्हणजे यांच्या शिकारी झाल्या आहेत, शेळ्या मेंढ्यांच्या.
मग बाकी जे आहेत ते जंगलातलेच खातोय.
नाही, तो तो त्याच्याबद्दल त्याला एकदा भक्ष्य झालं तेच सांगितलं ना की एकदा त्याला जर शिकार केली तर साधारण 3-4 दिवस त्याला चालते ती, म्हणजे स्वतःचं तो 3-4 दिवस तो जे एकदा खाल्ल्यावर भागवू शकतो. आणि नंतर मग जे आहे तर ज्याला लागेल तर जर शिकार जागेवर असेल तर तो येऊन नंतर 2-3 दिवसांनी पण असा खात राहतो.
असं काही त्याच्यात वेगळं हे नाही आहे.
ओके
परंतु जास्त घटना असं म्हणतात की एवढं झालं तेवढं झालं, पण नाही होत तसं.
ओके. पण लहू, तुमचं एक ऑब्झर्वेशन होतं मगाशी, तुम्ही म्हणात की शिकार केल्यानंतर ती शिकार जशी जशी सडत जाते त्या वासानं तो अधिक खातो, असं काही आहे का? असं काही नाही?
नाही, जशी ती शिकार साधारण एक शिकार 3 दिवस खातो, त्याचं टार्गेट असतं की ती लवकरात लवकर संपवणं. कारण एकदा खराब झाली की मग तो खाणार नाही. त्याच्यामुळे तो साधारण 3 दिवसापर्यंत एक शिकार खातो.
पण मग ह्या गणितीप्रमाणेच खातो रोज 3.5-4 किलो, का मग जेवढं खाता येईल तेवढं खातो?
नाही नाही, एक जास्तीत जास्त किती 5 ते 6, 6-7 किलोपर्यंत खाऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही खाऊ शकत. जर त्या एजनुसार समजा मोठा नर असेल एखादा, तो 5, 6, 6-7 किलोपर्यंत, 7 किलोच्या पेक्षा जास्त तर खाऊ शकत नाही, त्याची कॅपॅसिटीच तेवढी.
बरं. बरं, ओके. आणि नितीनराव,
हो, एकदम मोठ्या वाढ झालेली आहे बिबट्याची.
हां,
बिबट्याचं साधारण वय वर्ष किती?
साधारणतः जर जंगलातला बिबट्या असला तर तो साधारणतः 13-14 वर्षाच्या पुढे जगत नाही.
बरं.
आणि हे ऊसातले बिबटे यांचं आयुर्मान साधारणतः 15-16 वर्ष आहे.
कशामुळे?
इकडं काय होतं, त्याला जास्त मेहनत करावं लागत नाही, स्वतःच्या अन्न पाणी शोधण्यासाठी मेहनत करावी लागत नाही. कारण ऊसातनं बाहेर पडला किंवा ऊसात जरी असला तो, तर तिथं त्याला पाण्याची मुबलक उपलब्धता असते. दुसरी गोष्ट, तिथून तो थोड्या अंतरावर गेला तर कुठेतरी त्याला मेंढरं किंवा काही एखादं त्या मेंढपाळांचं घोडं किंवा काहीतरी खायला मिळतंच. त्याच्यामुळे इथं त्याला भक्ष्याच्या लवकर उपलब्धता होते आणि त्याच्यामुळे तो लवकर मरत पण नाही इथे. आणि जगणं त्याला जे संघर्ष करावा लागतो जंगलामधला, प्रॉपर जंगलामधला आणि ऊसातला, तसा इथे करावा लागत नाही.
तसा त्याला इथं
याच्यामुळे इथं मॉर्टेलिटीचं प्रमाण कमी आहे, आयुर्मान वाढलेलं आहे.
आणि त्याचं आयुर्मान पण वाढलेलं आहे. आणि तो जर असा पिंजऱ्यात असेल तर
तो पिंजऱ्यात असला तरी तो तेवढंच साधारणतः 16-17 वर्षापर्यंतच जगणार तो.
एक जे आपण व्हिडिओ सतत बघतो, नागपूरचे बघतो, विदर्भातले वेगवेगळ्या ठिकाणचे, की वाघाचं स्वतःचं एक असं परी ठरलेला आहे, तो दुसऱ्याला कोणाला एंट्री करू देत नाही.
परीघ आहे, येऊ देत नाही, एंट्री नाही करू देत.
पण बिबट्यामध्ये पण मेल फिमेलचं रिलेशनशिप अशीच असते, कसं असतं
नाही, याच्यामध्ये काय होतं की इथलं जे स्वतःचं त्यांचं जे कॅरिडोर आहे ते खूप कमी आहे
या पट्ट्यातलं?
हा या पट्ट्यातलं. कारण काय होतं की तिथं जो आहे तर स्वतःच्या अन्नसाखळीसाठी आणि आपल्याला आणि आपल्या पिलांना, मादीला दुसऱ्या नरापासून धोका होऊ नये ही त्याची, कारण तिथं ओपन असतं त्याला, जे जंगल आहे ते ओपन आहे. इथे म्हणजे ऊसात तो तेवढ्या की याच्यामध्ये त्याला 50 ठिकाणावर लपायला जागा आहे. जरी समजा तुम्ही एक किलोमीटरचं क्षेत्र घेतलं तर त्या ठिकाणी कितीतरी मोठ्या प्रमाणात त्याला ऊसाचं क्षेत्र लपण्यासाठी आहे. त्याच्यामुळे त्याच्यात इथे संघर्षाचं प्रमाण कमी आहे.
पण नरानरामध्ये संघर्ष होतो का इथे?
इथे अजून तरी तसा बघण्यात भेटला नाही, परंतु होत असेल,
काय लव
काय होतं, ऊसाच्या क्षेत्रात असल्यामुळे ते आपल्याला पाहायला भेटत नाही बघा.
पण होत असावा.
होत असावं
पण साधारणपणे ह्या परिसरात नर किती आहेत, मादी किती आहेत, आपल्याला कळण्याची
नाही सांगता
हे नाही सांगता येणार,
काही सांगता नाही.
येत.
काही सांगता येणार नाही त्याबाबत.
कारण काय होतं की आपण या ठिकाणावर बिबट्यांची जी मोज, तिकडं वाघांची गणना करू शकतो आपण.
कारण काय होतं, तिकडे मोकळे आहेत, इथं ऊसामध्ये करणार कशी?
ती पण अडचणच आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे दलदलच आहे सगळी, तिथं जाऊन मोजणार.
हो, जाऊच.
अरे हे किती महत्त्वाचा मुद्दा. आणि म्हणून मी म्हटलं लोकजागृतीसाठी, ज्ञानवर्धनासाठी हे फार महत्त्वाचं होतं. अनेक रील्स व्हायरल होतात नितीनराव, की बिबट्या असा झाडावर चढलेला आहे, मादी पण आहे, दोघात भांडणं लागलीत किंवा दुसरा कुठला जर असेल.
हो हो,
प्रश्न असा की बिबट्या किती उंचीच्या झाडापर्यंत चढू शकतो?
तसं नाही, तो झाडावर चढतो हे निश्चित आहे.
किती पण?
किती भक्ष्य घेऊनही तो चढतो,
हो, मी बघितले तसे
150 किलो वजन घेऊन चढू शकतो.
घेऊन चढतो तो
150 किलो होतं.
150 किलो वजन घेऊन झाडावर.
150 किलो, स्वतःच्या वजनाच्या 3 पट.
तुम्ही असं बघितलं का डोळ्याने कधी? तुमच्यापैकी कोणी झाडावर चढतं?
इथे एक घटना घडली मांडवगण फराट्याला, त्या ठिकाणी झाडावर बिबट्या चढलेला आहे, पाहिलेला आहे.
बर,
हां, त्या ठिकाणी गेलेला आहे.
ओके.
जे आपण इथनं शिरूरच्या पलीकडे गेलो मांडवगण फराट, त्या ठिकाणी आहे, वर झाडावर चढतो तो.
बिबट्या वर चढू शकतो, ओके, आणि
हां, स्वतःच्या वजनाच्या 3 पट वजन घेऊन तो झाडावर चढू शकतो.
चढू शकतो अशा प्रकारे.
हो.
तुम्ही महत्त्वाचा फरक जो वेल्हे आणि यातल्या सांगितला तो मला वाटतं की लोकांनी जरा आता बरं एक असं आहे की मी मागं अमोल सातपुते येत असताना माणिक डोहवरती एक एपिसोड केला होता, बरोबर? तर माणिक डोहमध्ये सध्या पूर्ण क्षमता संपलेली आहे आणि तिथं काही आता नवीन बिबटे येऊच शकत नाहीत असं जे म्हणतात ते खरं आहे का?
नाही नाही, तसं म्हणणं चुकीचं आहे. कारण का त्यांची कॅपॅसिटी त्यांनी जी सांगितलेली आहे ती ओपन बिबट्या जिथं सोडला जातो, खुलं आहे, त्याच्यातली त्यांनी क्षमता सांगितली.
बरं, हां, जे खुलं आहे.
परंतु हे जे बिबटे आम्ही कॅच केलेले आहेत ते बिबटे आम्ही तिथं पिंजऱ्यासहित तिथं पाठवतो.
जसं आत्ता हा पिंजऱ्यात आहे तसा.
हा पिंजरा, आता हा पिंजऱ्यासहित त्या ठिकाणी जाणार, तर तो त्या ठिकाणी त्याच पिंजऱ्यामध्ये राहणार, कारण तिथली मोठ्या यांची क्षमता संपलेली आहे हे बरोबर आहे.
हां.
मग हे ठेवू शकतो ना आम्ही तिथे, ही ठेवायला खूप मोठी जागा आहे तिथे. हां, तर त्या ठिकाणी ठेवलं.
त्यामुळं किती बिबटे तिथे बसू शकतात साधारण? कारण मोठं आहे ते माणिक डोहाचं सगळं.
हो, तसं तरी
200-300 पिंजरे
हां, 200-300 पिंजरे बसू शकतात.
आता मोकळं बसू शकतो.
बसू शकतो.
बघा, पुन्हा मी म्हटलं की लोकजागृतीसाठी हा एपिसोड आहे. ज्या लोकांना असं वाटतं की माणिक डोहामधली क्षमता संपलेली आहे, नितीनराव आणि लहूने आपल्याला ते समजावून सांगितलं की माणिक डोहामध्ये सुद्धा हा खुला, मी गेलो गेल्याच वर्षी माणिक डोहामध्ये गेलो, ज्या वेळेला वंताराला पहिला टप्पा गेला बिबट्यांचा तेव्हा, आणि मला लक्षात आलं की खूप मोठं आहे ते, तिथे अत्याधुनिक असं क्लिनिक आहे बिबट्यांसाठीचं, सगळ्याच जनावरांसाठीचं. त्यामुळं हाही समज तुमचा दूर व्हायला पाहिजे की फक्त 50-100च तिथे बिबटे बसू शकतात. नाही. आता गमतीचा भाग सांगतो. आता नितीनराव आपण थोडंसं दूर अंतरावरून त्याच्याशी बोलू. आता मी इथे बसलोय, ह्याचा एक उग्र वास येतोय आपल्याला,
हो, उग्रवास.
पण मग त्याला आपला वास आणि आपल्याला त्याचा वास येतो का? म्हणजे तुमच्यासारखं?
हो हो, आता जेव्हा आम्ही जंगलात फिरत असतो त्यावेळेस त्याचा जो स्मेल आहे तो एक उग्र स्वरूपाचा असतो.
हां. हं. हं.
त्याचाच काय किंवा कुठल्याही वन्य प्राण्याचा एक वेगळ्या स्वरूपाचा वास येतो.
हं. हं.
आणि ते आता नवीन माणूस आला त्याला ते ओळखायला येत नाही की या ठिकाणी वन्य प्राणी असेल, परंतु आम्ही रोज फिरत असतो त्या ठिकाणी, तर आम्हाला ते बरोबर ओळखायला येतं की या ठिकाणी कुठला तरी वन्य प्राणी आहे, आपण याच्यापासून थोडं लांब जावं.
हं. बरं बरं.
हे आम्हाला लक्षात येतं.
तुमच्या लक्षात येतं. आता हा जो बिबट्या आपल्याला दिसतोय ह्याचं वय साधारण किती असावं आणि तुम्ही कसं ओळखता त्याचं वय
हां, हे साधारणतः त्याच्या उंचीवरनं समजतं की हा साधारणतः 2.5 ते 3 वर्षाच्या आसपास असावा.
असावा? पण ह्याचे डोळे प्रत्येकाचे असे घारेच असतात का हो?
हां, हो, ते जर तुम्ही रात्रीचे पाहिलेत तर ते रात्रीचे असे चमकतात, डोळे चमकतात रात्रीचे.
हां, डोळे. बरं.
बाकी बिबट्यांचे असे तुम्हाला आणि ते त्याचं नाईट विजन जास्त आहे दिवसापेक्षा
बिबट्याचं आपल्यापेक्षा 10 पट जास्त बघू
आपल्यापेक्षा 10 पट तो रात्रीचा स्पष्ट,
जास्त.
शकतो.
हां,
हो, स्पष्ट क्लिअर त्याला दिसू शकतो.
बरं. आता तो जो गुरकतोय आणि त्याचे जेव्हा दात दिसतील तेव्हा ते खालचे दात आणि त्याचे वरचे दात ह्याच्यात काय फरक असतो?
हो,
काय लक्षात आलं तुम्हाला? असं काही सांगता येईल?
4 सुळे दात असतात त्याला, खाली
नाही त्याची
त्याला 4 सुळे.
2 आणि वर, हो, खाली 2 आणि वरती 2 असे 4 सुळे दात आहेत.
हां, खाली 2 आणि वर 2, आणि तेच त्याचे महत्त्वाचे भक्ष्य मिळवण्याचे दात आहेत ते.
बरं. भक्ष्य मिळवण्याचे. आता ह्याच्या पुढच्या पायाचा आणि आता काही लहान मुलं पण आपला हा एपिसोड बघतात, तर याच्या पुढच्या पायाचा आणि मागच्या पायाचा शिकारीसाठी तो कसा वापर करतो?
पुढच्या पायाला त्याच्या 5-5, <clears throat> पुढच्या दोन्ही पायांना एका पायाला 5 आणि दुसऱ्या पायाला 5 असे 10 नखे असतात आणि पाठीमागचे 4-4 असतात, 18 नखे असतात टोटल त्याला.
पुढच्या पायाला नख
हो, तर शिकारीसाठी तो पंजाचा वापर करत असतो बघा.
बर.
हो,
शेपटीचा त्याला नितीनराव काय उपयोग होतो का शिकारीमध्ये?
नाही नाही, शेपटीचा असा काही नाही उपयोग त्याला.
पण त्याला शेपटीचा काही विशिष्ट वेगळ्या कारणासाठी, गती मिळवण्यासाठी, बरं त्याची गती किती असते
नाही, आता तशी नाही माहिती नाही.
त्याबद्दल जे जास्त माहिती हो तुम्हाला राव, शेपटीचा काही तो वेगळा उपयोग करून घेतो का या सगळ्या प्रक्रियेमध्ये
असं शिकार करताना आम्ही पण पाहतो ना, तर बऱ्यापैकी ज्यावेळेस त्याला शिकार करायची असेल, जंगलात ते व्हिडिओ पण आपण पाहिले बऱ्याचदा, की एखाद्या प्राण्याला जर अट्रॅक्ट करायचा असेल तो एकदम जमिनीशी हे झालेला असतो, दबा धरून फक्त शेपटी हलवत असतो, म्हणजे त्याचा काहीतरी त्याला शिकारीसाठी उपयोग होत असावा.
एक रुपये
असं तुम्हाला वाटतं?
हो हो हो, असं वाटतं.
एक महत्त्वाचं ऑब्झर्वेशन आहे नितीनराव, जे तुम्ही मला सांगितलं मगाशी, त्याची उंची साधारणतः 3 फूट.
3 फूट.
तो भक्ष्य जे बघतो ते त्या डोळ्याच्या लेवलला बघतो की वरच्या लेवलचं बघ?
हां, नाही नाही, त्याला डोळ्याच्या लेवलच्या खाली असेल तरच तो अटॅक करतो.
हे किती महत्त्वाचं आहे बघा.
हां, डोळ्याच्या वर जर दिसलं तर तो 99% तो अटॅक करत नाही आपल्या उंचीपेक्षा. त्याच्या स्वतःच्या उंचीपेक्षा जर उंच असेल तर 99% तो अटॅक करत नाही. जर त्याला असं वाटलं की याच्यापासून आपल्याला भीती आहे तरच फक्त तो आपले अटॅक करण्याची शक्यता असते.
तर इथे पण एक दुसरा तसा वयाने जास्त असले, म्हणजे हे सुळे वगैरे बघा, ह्याचं वय किती असावं हे जरा प्रेक्षकांना आपल्याला.
हो,
6 ते 7 वर्ष असतात.
अच्छा. बिबट्याचं साधारण वजन किती होतं नितीनराव?
ते आता 65-70 वाढतं त्याचं.
एक 65 ते 70 किलो पूर्ण वाढ झाली.
बर.
आणि मग जी फिमेल असते
हां
हां.
तिथे एक 40 ते 50 किलोच्या आसपास.
फिमेलचं 40 ते 50 किलो
हां,
50 किलो. हो
वय आणि नराचं 50 ते 60.
आता हा जर साधारण याचं वजन तुम्ही पाहिलं आहे, आता जो
हो,
हां हां.
पाहत आहे तर याचं वजन साधारणतः 60च्या आसपास आहे.
हा मेल आहे की फिमेल आहे?
मेल आहे, दोन्ही मेल आहेत.
बर.
नाही, ही फिमेल आहे ना मला वाटतं, ही फिमेल आहे.
ही फिमेल आहे आणि हा मेल आहे.
हां, हा मेल आहे.
मेल आणि फिमेलच्या आयुष्यामध्ये काही फरक आहे का? तो जितका कोणता जास्त काळ जगतो असं काय?
नाही नाही नाही, त्यांच्या आयुष्यात काय फरक नाही पडत.
बरं. पण आता हा एवढा शांत का बसलाय? का ते गावकऱ्यांनी डवचलेला हा आहे का?
हां, तोच आहे तो.
काय झालं की गावकऱ्यांनी त्याला बिचारायला एवढं सतवलंय, म्हणजे बिचारायला मी असं म्हणणार नाही, कारण गावकऱ्यांचा राग आहे त्याच्यावरती.
टॉर्चर केलं आहे त्याला.
त्यामुळे साहजिक हा जो मनुष्य आणि प्राणी संघर्ष आहे त्याच्यातनं घडलेली ही कृती आहे. बघा, गावकऱ्यांना जो रिलीफ द्यायचा आहे त्यासाठी जे काही प्रयत्न करणं आवश्यक आहे ते केलेच पाहिजेत. आपल्या पोटचा एखादा गोळा गेला तर किती दुःख आपल्याला होतं. हे तर वडिलांनी स्वतःच्या डोळ्यासमोर बघितलं की बिबट्याने त्याच्या मुलाला ओढून नेलं आणि ते किती दुःख अतीव असेल की आपण काही करू शकत नाही, कारण तो गुरकत आपल्या अंगावरती येतो. जसं आता ही मादी इतकी गुरकत अंगावरती येते आहे, म्हणजे अगदी थोड्या वेळासाठी जरी कॅमेरा तिकडे गेला तर बघा तिचा किती राग आहे. हे निकेतन 4 वेळेला मागं आला तिच्या अटॅकला बघून. आता तिने बऱ्याच वेळेला ते पत्र्याचं खालचं सुद्धा चोरण्याचा, दाबण्याचा प्रयत्न केला.
हो. हां, तर ॲक्च्युली काय आहे, या पत्र्यावर गेट, तिचा दरवाजा जो आहे आतमध्ये एंट्री करण्याचा, तो पाठीमागच्या बाजूला आहे आणि ती एंट्री करून ज्यावेळेस याच्यावर पाय ठेवते, जसा याच्यावर पाय ठेवते तसा दरवाजा तिकडचा खाली पडतो आणि ती तिथे ट्रॅप होऊन जाते.
हां हां खाली पडतो, सापडते.
हां,
येस, चला, जे स्टँडर्ड प्रोटोकॉल असतात ते आम्ही पाळलेले आहेत. हे पकडलेले बिबटे आहेत जे आता पकडून वंताराला पाठवायचे. हा एपिसोड फक्त माहितीवर्धक आहे. काही गोष्टी अशा असतील की ज्या आमच्या नजरेतनं सुटलेल्या आहेत. काही प्रश्न, जसं आता मला नितीनरावांनी स्पष्टपणे सांगितलं की मी जे म्हटलं होतं की कोंबडी ठेवून काही बिबटे पकडता येत नाही, नितीनराव तुमचं म्हणणं तसं नाही आहे.
नाही, हे जे आता आम्ही जे बिबटे पकडलेले आहेत तर हे कोंबडी ठेवूनच पकडले आणि याची आयडिया पर्टिक्युलरली केसकर साहेबांची आहे.
कोंबडी ठेवूनच पकडले लहू, कसं काय लहू म्हणजे?
हो, कारण काय होतं, आपण म्हणतो की त्याला एखाद्या पक्ष्याचा आवाजच गेला पाहिजे, असं काही नाही.
हो, असं सगळ्या तज्ज्ञांनी मला सांगितलं.
हो, असं काही नाही आहे. त्याला तेवढा सेन्स वासाने तो जात असतो. अगदी बघा, घराच्या पुढं काहींचे खुराडे असेल किंवा घरासमोर झाडावर बसलेले कोंबडे असतात, त्या काय रात्रीच्या ओरडत नाही, तरी पण तो बिबट्या झाडावरची कोंबडी घेऊन जात असतो.
वा,
म्हणजे त्याला वास येतो त्या कोंबडीचा. आता हे जे काय मी पिंपरखेडला 8 बिबटे ट्रॅप केले आणि जांबूतला 4 ट्रॅप केले आहेत, हे सगळे कोंबडीवर केलेले आहेत.
हे सगळे कोंबडे लावून, ब्रॉयलर कोंबडीवर,
कोंबडीवरच्या बॉईल नाही,
नाही,
ब्रॉयलर
गावठी कोंबडी
बॉयलर असो की गावठी असो, हो, बॉयलर ठेवली तरी होता येते,
गावठी. हां, म्हणजे आवाज आलाच पाहिजे असं काही नाही,
काय नाही.
असं काही नाही, त्याला वास येतोय.
फक्त त्याचा, मग त्याचा वास जो येतो त्याला एवढा, त्याची जी घाणेंद्रिय आहे ती किती सक्षम आहे.
हां हां, ती खूप म्हणजे माणसाच्या 5 ते 10 पटीने ती जास्त आहे त्याची.
हो, त्याच्यामुळं असं काही नाही की शेळीच ठेवली पाहिजे किंवा कुत्राच असला पाहिजे.
200-250 मीटरवरनं त्याला वासाने येतो की इथं आपल्याला काहीतरी खायला मिळणार असं.
आणखी काही वेळ मी इथं उभा राहिलो ना तर माझी सुद्धा घाणेंद्रिय त्याच्या एवढी तीक्ष्ण होतील, एवढा उग्र वास आहे त्याचा.
हां, येतोय आता
हो.
हां, पण तुम्हाला जंगलात जाताना हा वास किती अंतरावरून येतो?
उग्रवास. नाही, आता आम्हाला असं हे झालेलं की आम्ही जर समजा एखाद्या वाटेने चालत असेल आणि त्याच्यापासून साधारणतः एक 50-60 मीटरवरनं जरी असं जात असेल आम्ही, तरी त्याचा वास आम्हाला येतो.
येतोच.
हो, येतोच आम्हाला, कारण अनुभवावरनं आता ते झालेलं आहे आमचं की आम्हाला माहीत आहे की या ठिकाणावरनं आता येतोय तर आपण त्याच्यापासून थोडंसं लांबूनच जावं.
हे आता अनुभवानं तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नितीन रावनी सांगितली, तो शेवटचा भाग आहे.
तुम्ही असं म्हणालात की अगदी हा झाडाच्या शेजारी जर बसला, तुम्ही आणि मी इथेच उभा आहेत, ह्या झाडाच्या शेजारी बसलाय तरी तो आपल्याला लक्षात नाही
हो, नाही, कारण तो तेवढं अंग चोरून स्वतःला बसलेला असतो आणि त्या जमिनीशी एकरूप करून घेतो तो.
म्हणजे तो इथं बसलाय, तर ही जशी मादी आहे ती इथे बसली आहे तर ती इथं असेल तर स्वतःला एकरूप
हो, हां, करून घेते आणि ती पण स्वतः अशी श्वास रोखल्यासारखी बसते तिथे.
बर.
हां, फक्त तिचा वास आता जर नवीन माणूस असतो तो शेजारून जाताना त्याला कळणार नाही की या ठिकाणी बिबट्या आहे, पण आम्ही जर जात असेल तर आम्ही तिकडूनच आम्हाला वास येत होतो की या ठिकाणी बिबट्या आहे.
थांबूया आपण इथे. बघा, माझा प्रयत्न होता की लोकांच्या मनात जेवढा जो संभ्रम आहे वेगवेगळ्या पातळीवरचा तो संभ्रम मिटावा आणि तो मिटून तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी, गैरसमज होऊ नये, वन विभाग काही करतच नाही असाही समज होऊ नये आणि वन विभागाच्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या मनात काही प्रश्न असतील की वन विभागानं आणखी काही गोष्टी चांगल्या करणं अपेक्षित आहे, तेही आम्ही त्यांना सांगूच की वेळोवेळी. पण मी प्रयत्न एवढाच केला जो मी वारंवार तुम्हाला सांगितलं की इथे आत्ता जे वातावरण तयार झालेलं आहे ते बरंचसं त्यांच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीनं ह्या एपिसोडची मला नितांत गरज वाटली होती. आणि नितीनराव, तुमचं अभिनंदन, स्वागत, अभिनंदन नाही म्हणा, स्वागत. आणि लहू, तुम्ही सुद्धा इतकं प्रॅक्टिकल आणि महत्त्वाची माहिती दिली की त्यामुळं मला असं वाटतं की जे महाराष्ट्रात ह्या पट्ट्याच्या बाहेरसुद्धा राहणारे लोक आहेत त्यांच्या ज्ञानामध्ये कितीतरी भर पडली असेल. कॅमेरावर निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. ह्या गावाचं नाव आहे पिंपरखेडा, पिंपरखेड मंचर.
पिंपरखेड,